भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, किशोर तिवारी मुर्दाबाद, किशोर तिवारी मुर्दाबाद.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशावरील भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ लातूर जिल्हा वकील मंडळातर्फे लातुरात मोर्चा. दिल्ली येथील सर्वोच्च न्यायालयात भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायदान कक्षेमध्येच झालेल्या भ्याड हल्ल्याचा लातूर जिल्हा वकील मंडळाने बुधवारी 8 ऑक्टोबर रोजी न्यायालय परिसर ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत मूक मोर्चा काढून तीव्र निषेध केला आणि संबंधित हल्लेखोर वकिलावर कठोर कारवाई करून त्याची वकिलीची सनद रद्द करावी अशी जोरदार मागणी केली. वकिलांचा हा मोर्चा सकाळी 11 वाजता लातूर न्यायालय परिसरातून निघून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आल्यानंतर वकील मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या भाषणांमध्ये सर्वोच्च न्यायालयात घडल्या प्रकाराबद्दल आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. मोर्चाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. 7 ऑक्टोबर रोजी झालेल्या जिल्हा वकील मंडळाच्या विशेष सर्वसाधारण सभेत घटनेचा निषेध करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला होता. या मोर्चामध्ये लातूर जिल्हा वकील मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट योगेश डी जगताप, महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट अण्णाराव पाटील, लातूर जिल्हा वकील मंडळाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट संजय जगदाळे, महिला उपाध्यक्ष ॲडव्होकेट मनीषा दिवे पाटील, सचिव ॲडव्होकेट गणेश गोजमगुंडे, ग्रंथालय सचिव ॲडव्होकेट प्रणव रायपूरकर, सहसचिव ॲडव्होकेट निलेश मुचाटे, महिला सहसचिव ॲडव्होकेट अभिलाषा गवारे, कोषाध्यक्ष गणेश कांबळे, तसेच advocate Uday Gaware, advocate Gangadhar Kodale, advocate Lahu Survase, advocate Rajkumar Gandle, advocate Shivkumar Bansode, advocate Govind Shirsat, advocate Nagnath, advocate MD. Thakur, advocate Ugile, advocate Sunanda Mote Ingale, advocate Irfan Shaikh, advocate Hanumant Vaijale, advocate Someshwar Biradar, advocate Komal Rathod, advocate Daulat Datal, advocate Nikhil Kalge, advocate Shilpa Shahadatpuri, advocate Anil Chungune, advocate Nitin Rathod, advocate Deepak Mane, advocate Shripati Chavan, advocate Rajendra Laturkar व लातूर जिल्हा वकील मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते.
भारतीय संविधानावर तसेच सर्वोच्च न्यायालयांच्या सरन्यायाधीशावर बूट फेकून त्या व्यक्तीनं निषेध नोंदवण्याचा जो प्रकार केलेला आहे त्या प्रकाराच्या विरोधात लातूर जिल्हा वकील मंडळाने मोर्चा काढायचा निर्णय घेऊन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना आपल्या लातूरच्या जिल्हाधिकारी यांच्या मार्फत निवेदन देऊन त्या संबंधित वकिलाचं, ज्यांनी ही हल्ला करण्याचा प्रकार केलेला आहे, त्या वकिलाची कायमस्वरूपी सनद रद्द करण्यात यावी आणि त्याच्यावर कायदेशीररित्या कडक शासन करण्यात यावं अशी मागणी लातूर जिल्हा वकील मंडळानं राष्ट्रपती यांच्याकडे केलेली आहे.
अशा फालतू लोकांना, अशा अविचारी माणसाला ताकद कुठून येते की सरन्यायाधीशाच्या दिशेने चप्पल फेकणे किंवा पादत्राणे फेकणे एवढी त्याच्यामध्ये गुर्मी आली कुणामुळं? तर या देशातील जे सध्या अस्तित्वात असलेलं मोदीचं सरकार आहे, हे धर्मांध सरकार आहे. या सरकाराने अशा धर्मांध लोकांना पुष्टी दिल्यामुळे हे लोक असा उद्रेक करत असतात. म्हणून आपण त्या व्यक्तीलाच केवळ दोष देऊन नाही चालत, तर या देशातील जे धर्मांध सत्ता आहे या सत्तेला सुद्धा कारणीभूत धरलं पाहिजे.
परंतु आज दुर्दैवानं तुमच्या आमच्याच कातडीचे असणारी माणसं या देशामध्ये आहेत आणि त्यांची प्रवृत्ती जर या पद्धतीची असेल तर अशा लोकांना सुद्धा आणि ह्या प्रवृत्तीला सुद्धा चिरडून टाकण्याची ताकद तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये असलीच पाहिजे.
मी advocate Shripati Sakharam Chavan, session court Latur. आज आम्ही भारतीय सरन्यायाधीश माननीय गवई साहेब यांच्यावर जो कोर्टामध्ये भ्याड हल्ला झाला त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही आज निषेध व्यक्त केलेला आहे. सर्व लातूर बार असोसिएशनच्या वतीनं सर्व वकिलांनी आज मूक मोर्चा काढून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे. भारताच्या संविधानिक पदावर बसलेल्या सरन्यायाधीशावर जो हल्ला झाला तो भारतीय संविधानावर हल्ला होता, भारतीय लोकशाहीवर हल्ला होता आणि या लोकशाहीवर झालेल्या हल्ल्याचा आम्ही सर्वांनी निषेध व्यक्त केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं संविधानाचं रक्षण करणाऱ्या न्यायाधीशावर जर हल्ले होत असतील तर बाकीच्या आम जनतेचं काय? अशा नराधमाने जे हल्ला केलेला आहे या नराधमाचं जे वकिलीचं प्रमाणपत्र आहे ते सनद रद्द करण्यात यावी.
मी ॲडव्होकेट राजेंद्र लातूरकर जिल्हा न्यायालयामध्ये कार्यरत आहे. 2 दिवसांपूर्वी सर्वोच्च न्यायालयातील सर्वोच्च पदावर विराजमान झालेले सरन्यायाधीश सन्माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर सर्वोच्च न्यायालयातील विधिज्ञ राकेश किशोर या विकृत मनोवृत्तीच्या विधिज्ञाने कामकाज चालू असताना न्यायमूर्तींवर बूट फेकून मारण्याचा अश्लाघ्य प्रयत्न केलेला आहे. ही गोष्ट अत्यंत निंदाजनक आणि निषेधार्ह अशा प्रकारची आहे.
मी ॲडव्होकेट जगन्नाथ चिताडे, लातूर जिल्हा न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करतो आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी माननीय सरन्यायाधीश BR Gavai साहेब यांच्यावर जो हल्ला झाला तो अतिशय निंदाजनक आहे. अशा प्रकारच्या प्रवृत्तींना वेळोवेळी ठेचायला पाहिजे आणि सर्वोच्च पदावर असलेल्या व्यक्तीला अशा प्रकारे वर्तणूक देणं आणि तेही न्यायव्यवस्थेमध्ये, तेही एका वकिलाकडून अतिशय निंदाजनक आहे. झालेला प्रकार अतिशय चुकीचा आहे.
मी ॲडव्होकेट शिवकुमार बनसोडे. काल परवा झालेल्या भारताच्या सरन्यायाधीश BR Gavai यांच्यावरचा भ्याड हल्ला हे असं दर्शवतो की तुम्ही भलेही राष्ट्रपती व्हा, सरन्यायाधीश व्हा, तुमचा सामाजिक स्तर या देशात वाढणार नाही. म्हणून भलेही BR Gavai साहेब यांनी संबंधित विकृतीला माफ केला असेल, परंतु येणाऱ्या पिढीला, येणाऱ्या न्यायाधीशांना जर संरक्षण करायचं असेल कोर्टात, तर असल्या विकृत वृत्तीच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, असं माझं मत आहे.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, किशोर तिवारी मुर्दाबाद.